सध्या छोट्या पडद्यावर अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच आता झी मराठी वाहिनीने आणखीन एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या नव्या मालिकेतून झी मराठीचा लोकप्रिय चेहरा पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. लागीर झालं झीमधून घराघरात पोचलेला लाडका अजा अर्थात अभिनेता nitish chavan झी मराठीच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. लाखात एक आमचा दादा असं झी मराठीवरील नव्या मालिकेचं नाव आहे. नुकतंच या मालिकेचा दमदार प्रोमो समोर आला आहे. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर झी मराठी घेऊन येत आहे अस्सल पिवळं सोनं नवी मालिका लाखात एक आमचा दादा लवकरच असं कॅप्शन लिहित झी मराठीच्या सोशल मीडियावर या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये अभिनेता नितीश चव्हाणची जबरदस्त एंट्री पाहायला मिळत आहे. खंडोबाच्या देवळाने या प्रोमोची सुरुवात होते, त्यानंतर घंटानाद सुरू होतो आणि सर्वत्र भंडारा उधळण होताना पाहायला मिळत आहे. मग मोठमोठ्या वाजणाऱ्या तुतारींबरोबर नतमस्तक होऊन प्रार्थना करणाऱ्या आमचा दादाची झलक होताना दिसत आहे. नितीशच्या या एंट्रीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेच्या निर्मितीची धुरा अभिनेत्री श्वेता शिंदे सांभाळत आहे. आता नव्या मालिकेत नितीश बरोबर झळकणार त्या चार बहिणी कोण असणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान झी मराठीची लाखात एक आमचा दादा ही मालिका झी तमिळची लोकप्रिय मालिका अण्णाचा रिमेक आहे. पण असं असलं तरी प्रेक्षकांना नितीश चव्हाणच्या नव्या मालिकेचा प्रोमो चांगलाच पसंतीस पडल्याचं पाहायला मिळत आहे. तर तुम्ही नितीशला पुन्हा एकदा मालिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.